pind gharine jhadpila, pind gharine jhadpila. अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, pind gharine jhadpila. अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, pind gharine jhadpila, pind gharine jhadpila. मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण या हनुमान जयंतीच्या निमित्तानं अभंगाचे नोटेशन पाहणार आहोत. काळी एकमध्ये पाहतो, याच्यामध्ये ग ग आणि नी कोमल आहे, बाकी सर्व स्वर शुद्ध आहेत. पाहूया नोटेशन. pind gharine jhadpila, पनी ग रे सा नि ध नि सा नि प म ग प. ही ध्रुपदाची ओळ आहे. पुढे अंजनीने तो सेविला, ग ग ग ग रे सा नि ग. आता हीच ओळ दुसऱ्यांदा कशी म्हणायची बघा. अंजनीने तो सेविला, ग ग ग ग ग ग ग ग रे सा नि ग रे सा नि. कट करायचं आणि लगेच pind gharine jhadpila, पनी ग रे सा नि ध नि सा नि प म ग प. आता अंतऱ्याचं नोटेशन पहा. अंजनीच्या तपासाठी ग म प सा सा नि सा नि प नि नि सा नि प म. अंजनीच्या तपासाठी. वरती जसं अंजनीने तो सेवेला ही ओळ घेतली त्याचप्रमाणे पुढच्या ओळी म्हणायचे. महारुद्र आले पोटी, ग ग ग ग रे सा नि ग.
महारुद्र आले पोटी, ग ग ग ग रे सा नि ग रे सा नि. परत पिंड घारीने झडपिला. ही ध्रुपदाची ओळ तीन वेळा वाजवायची आहे, म्हणायची आहे. आणि याच्यानंतरचे जे दोन अंतर आहेत पुढचे, चैत्र शुद्ध पौर्णिमेचे सूर्योदया समयासी आणि पुढचा महारुद्र प्रगटला नामा मने म्या वंदिला, हे दोन्ही अंतरे अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी हा जो अंतरा म्हटला आहे त्याच पद्धतीने हे पुढचे दोन अंतरे म्हणायचे आहेत, वाजवायचे आहेत. जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.